ससा आणि कासव. एका जंगलात एकदा ससा आणि कासव भेटले. ससा खूपच गर्विष्ठ होता. तो नेहमी जंगलातल्या सगळ्यांना सांगायचा, "मी इतका जलद धावतो की वारा पण मला पकडू शकत नाही." कासव हळूहळू चालत असायचा. तो काही बोलायचा नाही. पण एकदा त्याने सशाला शांतपणे विचारलं, "ससा भावे, वेग बरा आहे, पण स्थिरता जास्त महत्वाची नाही का?" सशाला राग आला. त्याने लगेचच स्पर्धेचं आव्हान दिलं, "चल मग, उद्या आपली शर्यत, जंगलाच्या पलीकडच्या वडाच्या झाडापर्यंत." दुसऱ्या दिवशी ससा आणि कासव शर्यतीसाठी तयार झाले. झाडांवरचे पक्षी, प्राणी सगळे बघायला जमले. शर्यत सुरू झाली. ससा वाऱ्यासारखा धावू लागला. काही अंतर गेल्यावर त्याला वाटलं, हा कासव अजून कुठे आहे? मी थोडं झोपून घेतो. तो सावलीत झोपला. कासव हळूहळू पुढे जात राहिला. थांबला नाही, थकला नाही. आणि थोड्याच वेळात तो पोहोचला, म्हणजे वडाच्या झाडापर्यंत. ससा उठला तेव्हा खूप उशीर झाला होता. तो धावत गेला, पण कासव आधीच जिंकलेला होता. शिकवण: आयुष्यात वेगापेक्षा सातत्य आणि संयम महत्वाचा असतो.